भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त परळीमध्ये रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे आणि भंतीजी जे आहेत ते या रथामध्ये बसलेले आहेत आणि हीच रॅली जी आहे ते परळीतल्या मुख्य बाजारपेठेमधून मार्गक्रमण करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याकडे ही मार्गक्रमण करणार आहे. आणि माझ्यासोबत बरेच परळीकर आहेत. काय कसं आयोजन करण्यात आली आणि कशी मार्गक्रमण करणार आहे ही रॅली?
आज बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने आणि बुद्ध जयंतीच्या निमित्ताने भारतीय बौद्ध महासभा जी बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली संस्था आहे, या संस्थेच्या वतीने आणि समता सैनिक दलाच्या वतीने टावरपासून ते बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत अशी रॅली आम्ही हे केलेली आहे. आणि या रॅलीच्या निमित्ताने सर्व बौद्ध जे लोक आहेत ते ह्या बाबासाहेबांच्या छत्राखाली एकत्र होऊन आम्ही दरवर्षी ही रॅली काढतो आणि त्याचं नियोजन सगळं समता सैनिक दलाच्या वतीने असते. सगळ्यांना शांतीचा संदेश आम्ही देत असतो याच्या निमित्तानं की जगाला युद्ध नाही तारणार आहे, जगाला बुद्धच तारणार आहेत, हा संदेश घेऊन आम्ही या रॅलीचं नियोजन करत असतो दरवर्षी.
ही तयारी कधीपासूनची असते या रॅलीची?
ह्या रॅलीची तयारी एक महिन्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनंतर हे आमचे दरवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी या ठिकाणी भगवान बुद्धाच्या जन्ममहोत्सव चांगल्या पद्धतीनं थाटामाटात साजरा व्हावा. या जन्ममहोत्सवामध्ये पूर्ण बौद्ध समाज हजारोच्या संख्येने उपस्थित असतो. महिला मंडळ, पुरुष, सर्व ज्येष्ठ नागरिक वगैरे सर्व या ह्याच्यामध्ये सामील होत असतात आणि शांततेच्या मार्गाने हे आमची बाबासाहेब भगवान बुद्धाच्या प्रतिमेची मिरवणूक हे चांगल्या पद्धतीनं शांततेच्या मार्गानं या परळी शहरामध्ये साजरी होत आहेत. यामध्ये पूर्ण बौद्ध समाज व इतर समाजसुद्धा सामील होत असतो, कारण बुद्धाचे विचार फार मोठे आहेत. जगाला तारणारा बुद्धाचा विचार आहे. म्हणून या ठिकाणी आपण सर्व बौद्ध महासभेच्या माध्यमातून, समता सैनिक दलाच्या माध्यमातून आणि परळी शहरातल्या समाज बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी रॅलीला सुरुवात होत आहे.
तुमची काय सर प्रतिक्रिया असणार आहे, कशी तयारी आहे पूर्णतः?
जगाला शांतीचा मार्ग दाखवणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीच्या निमित्तानं भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलाच्या वतीनं परळी तालुका आणि परळी शहराच्या वतीनं प्रत्येक वर्षापासून आपण हे नियोजन करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 14 एप्रिलला असते. 14 एप्रिलपासून आजपर्यंत या जयंतीचं, या रॅलीचं नियोजन असतं आणि विशेष म्हणजे वैचारिक धन समाजाला देण्याचा प्रयत्न केला जातो. या रॅलीच्या नंतर जे आपले धम्मगुरू भंते जे आहेत यांची धम्मदेशना होणार आहे, कारण का शेवटी डॉल्बी मुक्त जयंती होणं साजरी आवश्यक आहे. त्यानुसार भगवान गौतम बुद्धाची ही रॅली डॉल्बी मुक्त आहे आणि विचाराचं देण आपल्याला घेणं आवश्यक आहे. आणि ही विशेष एकट्या बौद्ध समाजानंच करावं असं काय नाही, संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण जगामध्ये बुद्धाची जयंती साजरी होत असताना परळीसारख्या या ठिकाणी सुद्धा आज अनेक वर्षाची परंपरा आहे की भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं रॅली आणि धम्मप्रवचन हे ठरलेलं आहे. आणि विशेष म्हणजे सर्वांना सहभागी करून घेण्याचा प्रयत्न केला जातो आणि सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं ही भारतीय बौद्ध महासभेची इच्छा आहे. आणि विशेष म्हणजे ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली संस्था आहे. या संस्थेच्या वतीनं होत आहे, एखाद्या गटाच्या एखाद्या व्यवस्थेच्या वतीनं होत नाही. आणि या सर्वांनी याच्यामध्ये सहभागी घ्यावं असं भारतीय बौद्ध महासभेनं एक महिन्यापासून आवाहन केलेलं आहे परळी तालुक्या आणि शहरामध्ये, तर त्याचा हा भाग आहे आणि अशा पद्धतीनं ही जयंती साजरी होणार आहे आणि सर्वांनी याच्यात सहभागी व्हावं ही विनंती आहे.
धन्यवाद. भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त ही रॅली निघणार आहे आणि या रॅलीची पूर्ण तयारी जर पाहिला गेलं तर या रॅलीमध्ये महिला आणि परळीकर देखील मोठ्या संख्येने सहभागी होतील अशी शक्यता देखील वर्तवली जाते. मात्र आणखीन काही अपडेट्स या जयंती दरम्यानचे मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya News Media, Beed, Parli.